नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी शैलजा, आंध्र प्रदेश, नरसाराव पेठ येथे राहते. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्य अनुग्रहाने माझ्या आतमध्ये घडलेले गहन परिवर्तन मी सांगत आहे. आपल्या धर्मातील पवित्र प्रक्रिया व आयोजित केलेल्या क्लासेसमधून माझ्या आंतरिक जगात उल्लेखनीय बदल झाला. आधी माझे मन संघर्षाने भरलेले असायचे. कामाच्या किंवा दुसऱ्यांच्या बाबतीत काही गोष्टी का घडत होत्या हा प्रश्न मी सतत विचारत असायची. पण आता तो सर्व आंतरिक संघर्ष पूर्णपणे संपला आहे. दुसऱ्यांचे मूल्यांकन करणे थांबले आहे. माझे मानसिक दुःख खूप प्रमाणात कमी झाले आहे आणि माझे विचार सकारात्मक व उन्नत झाले आहेत. विचार जरी उत्पन्न झाले तरी त्यांचा माझ्यावर परिणाम होत नाही. आता लोक जसे आहेत तसा मी त्यांचा स्वीकार करते. एकेकाळी मला त्रस्त करणारा आतील कोलाहल आता कमी झाला आहे व त्याची जागा गहन शांततेने घेतली आहे. आधी जेव्हा समस्या यायची तेव्हा मला खूप भीती व चिंता वाटायची, पण आता समस्येवर केंद्रित करण्याऐवजी मी सहजपणे निराकरणावर केंद्रित करते. आज मी समाधानी व शांत आयुष्य जगत आहे. आनंदाने सेवा करत आहे व माझ्या परिवाराला मी माझ्या ऐक्यात सहभागी करून घेत आहे. माझ्या आंतरिक अहमचे पूर्ण शुद्धीकरण व परिवर्तन म्हणजे खरोखर श्री परमज्योती भगवती भगवानांचा दिव्य आशीर्वाद आहे. आत्मसाक्षात्कार व मुक्तीच्या पवित्र प्रयाणात अशा प्रचंड अनुग्रह व परिवर्तनासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना माझी अपार हार्दिक कृतज्ञता अर्पण. मी श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्यचरणी सदैव आहे.